ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडमध्ये महाराष्ट्र बेंदूर सणानिमित्त कर तोडणी स्पर्धा, विजेत्यास स्प्लेंडर गाडी बक्षीस, कुरुंदवाड भूषण पुरस्काराचे होणार वितरण. कुरुंदवाड येथील महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाने महाशिवरात्री कृष्णावेणी माता महाप्रसाद ग्रुपच्या वतीनं बुधवार दिनांक 9 जुलै रोजी महाराष्ट्र बेंदूर सणानिमित्त ऐतिहासिक परंपरेनुसार कर तोडणीचा भव्य कार्यक्रम व कुरुंदवाड भूषण पुरस्काराचे वितरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघ व महाशिवरात्री कृष्णवेणी माता महाप्रसाद ग्रुपच्या वतीनं राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या करतोडणी स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्याला स्प्लेंडर गाडी, द्वितीय क्रमांकासाठी चांदीची गदा, 5001 रोख व शिल्ड, तृतीय क्रमांकासाठी 3001 रोख व ढाल, चतुर्थ क्रमांकासाठी 2001 रोख व ढाल देण्यात येणार आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून विरोधी पक्षनेते भास्करराव जाधव, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी आणि दत्त उद्योग समूहाचे चेअरमन गणपतराव पाटील हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे औचित्य साधून यंदापासून कुरुंदवाड भूषण पुरस्कार देऊन गावातील मान्यवरांचा सन्मान करण्यात येणार आहे. या पुरस्कारासाठी माजी नगराध्यक्ष रावसाहेब उर्फ दा. आ. पाटील, शरदचंद्रजी पराडकर, आप्पासाहेब बंडकर आणि चंगेज खान पठाण यांची निवड झाली आहे. याच दिवशी महाराष्ट्र लावणी परंपरेला प्रोत्साहन देण्यासाठी एक तासाचा खास लावणी शो आयोजित करण्यात आला असून महिला प्रेक्षकांसाठी स्वतंत्र बसण्याची सोयही करण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेत राजू आवळे, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, अर्शद बागवान, महावीर आवळे, राजू बेले, जितेंद्र साळुंखे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.